बुलेटिनमध्ये सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे ती नागपूरमधून. नागपूरचे उपायुक्त निकेतन कदम यांच्यावर कुऱ्हाडीनं हल्ला झालाय. या हल्ल्यात उपायुक्त कदम गंभीर जखमी झाले आहेत. नागपूरमध्ये काही वेळापूर्वी महाल परिसरामध्ये तणाव निर्माण झाला होता. दोन गटात तुफान दगडफेक, जाळपोळ झाली होती. त्यानंतर परिस्थिती नियंत्रणात नियंत्रणात आणण्यात यश आलं होतं. मात्र आता ही एक महत्त्वाची बातमी येते आहे. उपायुक्त निकेतन कदम यांच्यावर कुऱ्हाडीनं हल्ला झालेला आहे. महाल परिसरात हल्लेखोरांचा उच्छाद पाहायला मिळाला. त्यामुळे बंदोबस्तात असतानाच नागपूरचे पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्यावर हा कुऱ्हाडीनं हल्ला झालेला आहे. यात ते गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आलेले आहेत. औरंगजेबाच्या कबरीवरून नागपूरमध्ये काही वेळापूर्वी तणाव निर्माण झाला होता. दोन गटांमध्ये हा तणाव निर्माण झाला होता. त्यानंतर जोरदार दगडफेक झाली, जाळपोळ झाली, वाहनांचं नुकसान झालं, पोलीसही जखमी झाले. आणि आता महत्त्वाची बातमी येते ती म्हणजे नागपूरचे पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्यावर कुऱ्हाडीनं हल्ला झाला. यात ते गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांच्याकडून. प्रवीण, काय नेमकं घडलं? उपायुक्त कदमांवर कुऱ्हाडीनं हल्ला नेमका कधी झाला?
आता अवघ्या काही म्हणजे जवळपास दहा ते पंधरा मिनिटापूर्वी निकेतन कदम जे डीसीपी आहे झोन सहाचे, त्यांच्यावरती कुऱ्हाडीने हल्ला झाला आहे. मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो की भालदारपुरा परिसरामध्ये मी आत्ता आहे आणि भालदारपुरा परिसरामध्ये आतमध्ये गल्ल्या गल्ल्यांमध्ये इकडे हल्लेखोर जे आहे ते पळून गेले होते आणि इमारती ज्या या ठिकाणी दिसत आहेत या इमारतीवरून दगडफेक करत होते. पोलीस फोर्स या गल्ल्यांमध्ये गेली आणि तिथून हल्लेखोरांना शोध घेत होते. डीसीपी सुद्धा या सगळ्या मोहिमेमध्ये समोर होते आणि डीसीपी सुद्धा हल्लेखोरांना शोधायला गेले होते. तेव्हा एका हल्लेखोरांना कुऱ्हाडीनं निकेतन कदम यांच्यावरती हल्ला केला आणि त्यांच्या हाताला इजा झालेली आहे, त्यामुळे ते सुरक्षित आहे. त्यांना आता हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं आहे.
हम्म
त्यामुळे इतर दोन जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न झाला आहे. दोन अग्निशमक जवान जे आहेत त्यांच्यावर सुद्धा हल्ला या ठिकाणी करण्याचा प्रयत्न झाला आणि आता परिस्थिती जी आहे ती नियंत्रणामध्ये आहे आणि ज्या दोन क्रेन्स ना आग लावण्यात आली होती ती विझवण्यात आलेली आहे.
हम्म
यासोबतच काही वाहनं जाळण्यात आली होती ती सुद्धा विझवण्यात आलेली आहे. आग पूर्णपणे नियंत्रणात आहे. जेवढ्याही गाड्या जळण्यात आल्या होत्या, जवळपास पाच ते सहा ज्या गाड्या जळण्यात आल्या होत्या त्या विझवण्यात आलेल्या आहे आणि परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. नागपूर पोलिसांच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे की कोणीही अफवांवरती विश्वास ठेवू नका. नागपूरचा हा जो दोन तीन किलोमीटरचा जर महाल परिसर सोडला तर इतर संपूर्ण नागपूर शहरामध्ये सामान्य परिस्थिती आहे.
हम्म हम्म
कुठल्याही परिस्थितीत अफवांवर विश्वास ठेवू नका असं पोलिसांचं म्हणणं आहे. आता या ठिकाणी जमाव आलेला आहे झेंडे वगैरे घेऊन. या जमावाला शांत करण्यासाठी पोलीस आयुक्त रवींदर सिंघल हे आता गेले आहे या ठिकाणी आणि ते समजावत आहेत जमावाला की कोणी या ठिकाणी हिंसाचार करू नका. आणि इथे भगवे झेंडे घेऊन काही लोक आलेले आहेत आणि पोलिसांवर जो हल्ला होत आहे त्या हल्ल्याचा हल्ल्याचा निषेध या ठिकाणी लोक करतायत.
हम्म
त्यामुळे कोणी असो इथे हिंसाचार करू नका असं पोलिसांचं आवाहन आहे आणि कोणी या परिसरामध्ये हे सगळं दृश्य बघण्यासाठी किंवा हे परिस्थिती बघण्यासाठी येऊ नका असंही आवाहन केलं जात आहे. आता चित्रा टॉकीज हा परिसर आहे, या परिसरामध्ये नागरिकांना समजावण्यासाठी स्वतः पोलीस आयुक्त इथे आलेले आहे आणि पोलीस आयुक्त समजावत आहेत लोकांना की कोणी हिंसाचार करू नका.
हम्म.
त्यामुळे आता या परिसरामध्ये जे लोक आलेले आहेत ते लाठ्या काठ्या घेऊनही आलेले आहे आणि हल्ल्याला उत्तर देण्याच्या मानसिकतेत हे लोक दिसतात, पण कोणी इथे येऊ नका आणि कोणी एकमेकांशी इथे भांडू नका आणि सगळे परिस्थिती शांतता ठेवा असं आवाहन पोलीस आयुक्तांनी केलेलं आहे. त्यामुळे आता पोलीस आयुक्त स्वतः या परिसरामध्ये तळ ठोकून आहे. नागपूरचे जिल्हाधिकारी सुद्धा संपूर्ण परिस्थिती नियंत्रण ठेवून आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा या परिस्थितीची खडानाखडा माहिती घेत आहेत. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी सुद्धा या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे आणि आता लोकांना समजावलं जात आहे. स्वतः पोलीस आयुक्त सुद्धा या ठिकाणी गेलेले आहे आणि भगवे झेंडे घेऊन जे काही लोक आले आहेत या लोकांना सुद्धा सांगितलं जात आहे की आता घरी निघून जा आणि कोणी या परिसरामध्ये अशा अशांतता पसरवू नका.
हम्म, हम्म, हम्म. त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद मिळताना दिसतोय.
मी तुम्हाला झूम करून दाखवतो. आपले व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्ला माझ्यासोबत आहेत आणि अत्यंत या निमुळत्या गल्ल्या आहेत या महाल परिसरातल्या आणि चित्रा टॉकीज हा परिसर आहे. या परिसरामध्ये भगवे झेंडे घेऊन हे जे लोक आलेले आहेत हे लोक इथे जो हिंसाचार झाला आहे, पोलिसांवर हल्ला झाला आहे, डी सी पी जखमी झालेले आहे, या संपूर्ण परिसरामध्ये आता निषेध करण्यासाठी हे लोक आलेले आहेत. त्यामुळे आता कुठल्याही परिस्थितीने कोणीही निषेध करायला, आंदोलन करायला, विरोध करायला येऊ नका आणि तणावाची परिस्थिती नागपूर शहराच्या महाल परिसरामध्ये आहे.
हम्म.
आणि नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी एन डी टी व्हीशी बोलताना असं सांगितलं की नागपूर शहरात फक्त हा महाल परिसर जो आहे दोन तीन किलोमीटरच्या रेडियसचा, या परिसरामध्ये तणाव आहे. इतर संपूर्ण नागपूर शहरामध्ये परिस्थिती सामान्य आहे. सर्व हॉटेल्स आणि इतर ज्या गोष्टी सगळ्या सुरू आहे आणि परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात आहे. त्यामुळे ॲडिशनल कुमक जी आहे ती मागवण्यात आलेली आहे आणि काही पोलीस अधिकारी इथे दिसत आहेत, हेल्मेट घालून आहेत काही आणि हेल्मेट शिवाय इथे उभं राहणं शक्य नाही आहे.
हम्म.
एक पोलीस अधिकारी आपल्या सोबत त्यांना विचारूया आणि परिस्थिती सर, हिरे साहेब नियंत्रणात आहे.
परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे. सी पी साहेब स्वतः ऑन फील्ड आहे. नागपूर शहराचा बराचसा स्टाफ इथे ॲक्टिव्ह आहे आणि विशेष अशी बाब नाही आणि सगळ्या परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न सुरू आहे.